तर या आरोपीचे विरुद्ध नोव्हेंबर दोन हजार तेवीसपर्यंत एकावन्न गुन्हे दाखल होते, जे ज्यामध्ये जास्त गुन्हे आहे ते घरफोडीचे आहे आणि काही गुन्हे चोरीचे सुद्धा आहे. आता नोव्हेंबर दोन हजार तेवीसचे नंतर त्याचे विरुद्ध तेरा गुन्हे वेगवेगळ्या ठिकाणी जे दाखल झाले होते, त्यामध्ये अकरा पुण्याचे आहे आणि दोन पिंपरी चिंचवडचे आहे. अजून जिल्ह्याचे बाहेर कुठे त्यांनी असा कृत्य केला आहे त्याची शोध जे आहे ते चालू आहे. त्याचा जे मोडस ऑपरेंडाय आहे ते असे होतं की तो जो ज्या ठिकाणी राहत आहे तिथून तीस चाळीस किलोमीटर लांब जाऊन त्या ठिकाणी जाऊन ते घरफोडी करायची, आधी तिथे जाऊन रेकी करायची आणि ज्या वेशभूषामध्ये त्यांनी रेकी केली त्या ज्या दिवशी त्यांनी ते घटना करणार आहे त्या दिवशी तो वेगळ्या वेशभूषामध्ये जायचे आणि जाता येताना त्यांनी सी सी टी व्ही वगैरे कुठे कुठे लावले आहे त्याची पण खूप स्टडी केली होती, म्हणून तो बऱ्यापैकी केसेसमध्ये सी सी टी व्हीमध्ये आलेला नाही आहे. आणि त्याचबरोबर त्याच्याकडे एकोणपन्नास जे वेगवेगळे प्रकारची कीज आहे लॉक्सची ते मिळाली आहे, म्हणून त्यांनी आतापर्यंत काही पन्नास प्रकारचे वेगवेगळे जे लॉक्स आहे त्याची प्रॅक्टिस केली होती वेगवेगळे हे किल्ल्या तयार करून ते कशा प्रकारे उघडता येईल. आणि
याच्यावर काही तडीपारीचं काय, कारण एवढे गुन्हे असूनही तो बाहेर कसा परत?
ही आता ते तो राहणार जे आहे तो मुळशीचा आहे आणि तिथे तशा प्रकारची कारवाई आधी काय काय त्याच्या विरुद्ध झालेली आहे ते आम्ही माहिती गोळा करीत आहोत सध्या.